नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत. कोल्हापुरातील सर्वच इच्छुक उमेदवारांनी यावेळी भाजप कार्यालयात हजेरी लावली आहे. सर्व उमेदवारांनी आपापल्या प्रभागात केलेल्या कामाचा लेखाजोखा या मुलाखतीच्या माध्यमातून मांडलाय. सांगलीच्या महानगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्र लढणार आहे असं शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील यांनी स्पष्ट केलंय. तसंच मनपाकडे काही प्रमाणात दुर्लक्ष झालं असल्याची कबुलीही त्यांनी दिली आहे. नाशिकमध्ये विविध विकास कामांचा ई भूमिपूजन कार्यक्रम कालिदास कला मंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. मात्र या कार्यक्रमात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ, दिलीप कोकाटे आणि नरहरी झिरवाळ अनुपस्थित होते. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. कुंभमेळ्यासाठी तोडली जाणारी झाडं मरणार नाही, त्यांचं पुनर्रोपण केलं जाणार असल्याचं मंत्री गिरीश महाजन यांनी स्पष्ट केलंय. तसंच तपोवनातील कामं स्थानिकांचं समाधान झाल्यावर सुरू होणार अशी माहिती देखील महाजनांनी दिली आहे. hingoli च्या कळमनुरीमधील पोत्रा तेलंगवाडी शिवारात वन विभागाने लावलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यात बिबट्या कैद झालाय. पिंजऱ्याजवळ आलेला बिबट्या पिंजऱ्यात मात्र गेलाच नाही. दरम्यान सध्या जिल्ह्यात 8 बिबटे असल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली आहे. पुण्यात मानव आणि बिबट्यांमधील संघर्ष काही थांबायचं नाव घेत नाहीये. junnar च्या पारगाव मंगरूळ येथील 8 वर्षीय बालकाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. या घटनेनं संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. पुण्याच्या mulshi तालुक्यातील नानिवली गावातल्या शेतातील एका जाळीच्या कंपाऊंडमध्ये बिबट्या अडकून पडलाय. भूल देऊन जखमी बिबट्याची जाळीतून सुखरूप सुटका करण्यात आली असून पुढील उपचारासाठी बिबट्याला पशु उपचार केंद्रात दाखल करण्यात आले. पुण्याच्या खेडमध्ये बिबट्या लोकवस्तीत शिरला आणि बिबट्याने पाळीव श्वानावर हल्ला केलाय. यावेळी श्वानाने शेवटच्या क्षणापर्यंत झुंज करत आपला जीव वाचवलाय. शिकार हुकल्याने बिबट्याला रिकाम्या हाताने जावं लागलंय. हा संपूर्ण थरार cctv मध्ये कैद झालाय. पुण्यातील junnar मध्ये बिबट्यांचा वावर कमी करण्यासाठी उपाययोजना करण्यात येत आहेत. आतापर्यंत 68 बिबटे जेरबंद करण्यात आले आहेत. पिंजरे, गस्त, जनजागृती आणि आधुनिक तंत्रज्ञानासाठी 13 कोटींचा निधी वापरण्यात आलाय. यामुळे मानव आणि बिबट्यांमधील संघर्ष कमी होण्यात मदत होतीये. भंडाराच्या मांगली गावात वाघाने धावत्या दुचाकीसह चारचाकी वाहनावर झडप घेतली आहे. नागरिकांनी आरडाओरडा करताच वाघाने शेत शिवारात धूम ठोकली आहे. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.